हॅलो, हाय, नमस्कार. कशा सर्वजण माहीत असणार. तर चला आज तुमच्यासोबत मी अळूवडी कशी करते ते तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. त्याचबरोबर रुटीन. आणि आत्ता टाईम झालेला आहे 11:30. तर तुम्हाला दाखवते. तर बघू शकता 11:30 झालेले आहेत. आरोला पण 12 वाजता घ्यायला जायचं आहे. तर चला आता बनवूया स्वयंपाक, बघू 12 वाजेपर्यंत किती होतो. तर अर्ध्या तासामध्ये मी काय काय स्वयंपाक करून घेत आहे ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्याचबरोबर व्हिडिओ पूर्ण होतो का नाही ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि व्हिडिओ बनवणं काय इतकं सोपं नाही आणि ते पण घरात लहान पोरं असताना करायचं म्हणजे तर खूपच अवघड आहे. पण ते म्हणताना आपल्याला जेव्हा आवड असली ना तर आपण कोणत्याही गोष्टी कसं पण असलं तरी आपण करू शकतो. फक्त एक आवड पाहिजे आपल्याला, बस, बाकी काही नाही. तर तेच आता चला तुम्हाला मी दाखवते पुढं काय काय सीन झाले आणि काय काय नाही. तर तुम्ही आता बघू शकता माझा कॅमेरा कसा हालतो इकडून तिकडून, ते कशामुळे हालतोय तुम्हाला मी सांगते. तर मयंक हा मला मोबाईल अजिबात देत नसतो आणि मयंककडनं मी मोबाईल घेतला का नाही तो मयंकचं हे चालू असतं ट्रायपॉड हलवायचं आणि हे, आणि मग त्याला खूप गोडी मोडी लावून व्यवस्थित असं मोबाईल घेत असते. आणि मी व्हिडिओ का सुरुवात केली परत, आता मी मध्ये पहिला बंद केला होता पण आता सुरुवात केली कारण की पोरं जरा म्हणजे खेळत राहता आणि मी असं व्हिडिओ वगैरे करायचं म्हणलं ना मग शांत बसता असे. तर त्यामुळे म्हणलं चला व्हिडिओ सुरू करू. आणि त्याकडे एकदा मोबाईल गेला का नाही नंतर ना त्याला देऊ वाटत नाही असं, आणि मी तर देतच नसती. पण हे जेव्हा घरात असताना तेव्हा ह्यांना पण काय मोबाईलवर त्यांची कामं असतात आणि त्यांचं बघून ह्याला पण बघू वाटतं मोबाईल असे छोट्यांना. तर आपण बघतो ना त्यावेळेस त्यांना पण बघू वाटतं. आणि बाकी मी व्हिडिओ वगैरे करते ना त्यावेळेस त्याला काय वाटत नाही, तो त्याचं त्याचं खेळत राहतो, कारण की मोबाईल काय माझ्या हातात नसतो, कॅमेरा मी सेट करून ठेवलेला असतो त्यासाठी, मग त्याला काय वाटत नाही. पण त्याकडे असल्यावर मी घेतला ना मग त्याला खूप चिडचिडपणा होत असतो आणि तो काय देत नाही आणि फक्त रडत राहतो असे मयंकचं. आणि आता बघू शकता मी वरण वगैरे करून घेतलेले, डाळ मी तुरीची ह्या 4 डाळी टाकलेल्या आहेत मी, तूर, मसूर, परत मुगाची डाळ आणि चण्याची डाळ, हे असे 4 डाळी टाकून मस्त शिजवून असं वरण करून तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागतं. तर डाळीला मस्त अशी फोडणी दिलेली आहे. आणि आजचा साधा सिंपल बेत असणारे वरण भात, त्याबरोबर मी आज छानशी अशी तुम्हाला तुमच्यासोबत अळूवडीची पण रेसिपी शेअर करणार आहे. ती पण अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकीपट खूप टेस्टी लागती. तर चला तुम्हाला ते पण मी दाखवेल. तर वरण हे कोथिंबीरशिवाय अपूर्णच आहे, कारण की वरणात जेव्हा कोथिंबीर टाकतो त्यावेळेस काही वेगळंच टेस्ट येतो आणि वाससुद्धा खूप छान येत असतो, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी आणि व्यवस्थित आता त्याला आता उकळी मारून घ्यायची आपल्याला 1-2. आणि एका साईडला आता भात चढवून घेत आहे.
तर 3 गॅसचे बर्नर असल्यामुळे ना खूप सोपं जातं बघा स्वयंपाक वगैरे करायला. आणि कधी काही गडबड पण असली ना तर पटकन होऊन जात असतं, कारण की 3 असतात त्यामुळे. तर आता बघू शकता माझं वरण भात झालेला आहे आणि त्याचबरोबर मी जो किचनवरचा पसारा वगैरे झालेला असतो ना तो सुद्धा मी आवरून घेत असते, जेणेकरून एकटीच आपल्याला खूप लोड नको यायला. आणि आपण असं करत राहिलो ना, किचनवरचा पसारा काढत राहिलो आणि करत राहिलो ना तर किचनसुद्धा आपलं साफ राहतं आणि आपल्यालासुद्धा नंतर लोड येत नसतो. तर आता मी सर्वात पहिला चिंच भिजू घालत आहे ते आळूच्या वडीसाठी. तर आपल्याला जेवढा आंबटपणा आवडतो त्यानुसार टाका तुम्ही. आणि माझे जे पानं होते ते थोडेसेच होते, त्यामुळे मी थोडंसं चिंच टाकलं. आणि आपलं वरणसुद्धा बघा मस्त झालेलं आहे, ते बंद करून ठेवलं मी एका साईडला. आणि आता बेसन घेत आहे मी. तर बेसन आपल्या जेवढे पान आहेत त्या क्वांटिटीने तुम्ही घ्या. आणि त्याबरोबर मी त्यात टाकत आहे तीळ. आणि तीळ नंतर आपले जे बेसिक मसाले असतात बघा, धना पावडर, परत हळदीचं पावडर आणि लाल तिखट टाकलेलं आहे थोडं, आणि त्यानंतर थोडी धना पावडर, असं सर्व टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला आता मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि आपण जे चिंचाचा घोळ केलेला आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे आता. तर चिंचाचा घोळ टाकल्यानंतर ना आपल्याला चम्मचने असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला बॅटर जास्त पातळसुद्धा करायचं नाही, नॉर्मली करायचं आणि एकदम इझी बघा, सोपं आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागलेलं. आणि तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर थोडं तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही टाकू शकता, पण असं पण केलं तरी खूप टेस्टी लागेल. तर आता चला माझं बॅटर झालेलं आहे रेडी. तर आपल्याला जे पानं आहेत आळूचे पानं, त्याचे वरचे जे दाटसर जे डेट असताना ते सुद्धा आपल्याला कापून घ्यायचे व्यवस्थित. तर आमचे छोटेसे होते, कवळे होते, त्यामुळे एवढी काही गरज पडली नाही मला. आणि पानं स्वच्छ असे धुवून घ्यायचे आपल्याला, धुवून थोडा वेळ ठेवायचे साईडला. आणि त्यानंतर ना आता आपण लावून घेणार आहे जे आपण बॅटर तयार केलेलं आहे ते. तर एका साईडला मयंकची सुद्धा गडबड चालली होती मोबाईल घेण्यासाठी, तर मी कसं तरी आपलं करत पण होते कामं आणि त्याबरोबर व्हिडिओ पण चालूच होता आपलं. आणि मयंक काय हे बघा करून देत नव्हता, मयंक कसा मोबाईल हलवत होता सारखं सारखं. पण मग आणि कसं आहे ना, आपण त्यांच्या सर्व गोष्टी ऐकत गेलो ना मग ते अजून जरा जास्त हट्टीपणा करत असतात. त्यामुळे ना जरासं त्यांच्या गोष्टीकडे आपण जरा दुर्लक्ष केलं ना तर ते बरंच असतं, मला तरी वाटतं. ते काय ते रडता वगैरे आणि ते कसं आपण त्यांच्या रडण्यामध्ये आलो ना मग ते सारखं सारखं त्याच गोष्टी करतात. त्यांच्या डोळ्यातून बिलकुल पाणी येत नसतं, फक्त त्यांच्या हट्टीपणा असतं त्या सर्व गोष्टी. तर मी कोणत्या कोणत्या गोष्टी त्यांच्याकडे म्हणजे हे करत असते, जास्त करून लक्ष देत नसते.
आणि ज्या गोष्टीत आपल्याला लक्ष द्यायचं त्यावेळेस द्यायचं फक्त. आणि हे सर्व गोष्टी जे मोबाईलसाठी वगैरे असताना बाहेर आपण दुकानात वगैरे गेलो त्यावेळेस त्यांचा एक वेगळा हट्टीपणा असतो, तो त्या गोष्टींकडे आपल्याला दुर्लक्ष करायचं आहे. तर असं करत करत माझे सर्व आता आळूचे पानं लावून झालेले आहेत. आणि त्यानंतर ना आपल्याला आता त्याला बघा माझे व्यवस्थित असं लावून झाल्यानंतर ना चाळणीवर ना तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून झाल्यानंतर ना अळूवडी ठेवायचे आहेत. आणि लगातार माझे कामं चालूच असतात बघा, एका साईडला हात वगैरे धुणं, त्याबरोबर आता किचन वगैरे लगेच क्लीन करून घेणार आहे मी. आणि वाफून झालेले आहेत. आणि हे बघा, हे वाफून झाल्यानंतर आपल्याला तळून घ्यायचं आणि आपला जो घरचा मसाला असतो तो टाकून मस्तपैकी त्याला हलवून घ्यायचं आहे. तर बस माझा व्हिडिओ इथपर्यंतच आहे, कारण की पुढं मला काय कंटिन्यू करता आलं नाही, कारण की मयंक बिलकुल पण ऐकत नव्हता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. तर बघू शकता मी आता तेल वगैरे एका साईडला ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर काय नाही, मस्तपैकी तळून खायचं, खूप छान लागतं बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर इथं बघू शकता मयंक कसा करत आहे.